श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात सर्व देवदेवतांची पूजा आणि उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. कुठलीही पूजा असो किंवा शुभ कार्य, सर्वप्रथम गणेशाची आराधना करण्यात येते. बाप्पा हा विघ्नहर्ता असून तो सर्व संकट दूर करतो. अशात प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जातं. माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारीला करण्यात येणार आहे. माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थीला द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे हे येत असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, पतीची देखील प्रगती होत नाही, घराचीच प्रगती कुठेतरी खुंटते. तर यासाठी कोणते उपाय करावे, कोणती प्रभावी सेवा करावी याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आपल्या परिसरात अनेक झाडे आणि वृक्ष आहेत ज्यांचे काही दैवी फायदे आहेत. असेच एक झाड आहे रुईचे. त्याचे अनेक दैवी फायदे आहे हे जाणून तुम्ही थक्क व्हाल. तर आपल्याला रुईच्या झाडाचे मूळ घरी आणायचे आहे, पण ते कशा प्रकारे आणायचे याबद्दलची माहिती देखील आपण जाणून घेणार आहोत. रुईच्या झाडाची पाने व फुले यांची माळ आपण भगवान हनुमान बजरंगबली यांना वाहतो. बऱ्यापैकी रुईच्या झाडाचा हा उपाय सर्वांना माहीत आहे, परंतु याशिवाय हे रुईचे झाड किती महत्त्वाचे आहे हे फार लोकांना माहीत नाही. यामुळे तुम्हाला तुमची गरिबी घालवण्यासाठी मदत होईल, धन खेचण्यासाठी अनेक धनाचे स्तोत्र निर्माण होतील. असे हे रुईचे झाड आपल्यासाठी बरेच लाभदायी धनप्राप्तीचे योग निर्माण करणारे आहे. हे रुईचे झाड मंदार, आर्क अशा विविध नावांनी महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतात ओळखलं जातं. आपल्या घराच्या आसपास हे झाड तुम्हाला नक्कीच दिसेल. हिंदू धर्मशास्त्रानुसार हे रुईचं झाड भगवान शिवशंकरांना अतिप्रिय आहे. सोबतच या झाडात भगवान श्री गणेश देखील वास करतात अशीही मान्यता आहे. या रुईच्या झाडाचे मुख्यतः दोन प्रकार असतात, श्याम रुई आणि श्वेत रुई. श्याम रुईची फुले थोडीशी निळसर असतात. श्वेत रुई म्हणजे पांढऱ्या रंगाची फुले येतात आणि तांत्रिक क्रियांमध्ये श्याम आणि श्वेत यांपैकी श्वेत रुईचा वापर हा जास्त केला जातो, म्हणजे सफेद रुईचा वापर जास्त केला जातो. गरिबी दूर करण्यासाठी आपल्याला श्वेत मंदार म्हणजेच या पांढऱ्या रुईच्या फुलांचा वापर करायचा आहे. आपल्या घराच्या जवळपास कोठेही किंवा माळ रानावर तुम्हालाही मिळेल असं एक श्वेत म्हणजे पांढऱ्या रुईचं झाड बघायचं आहे. यासाठी जे खूप जुनं असेल, कमीत कमी अकरा ते बारा वर्ष असे जुने जे झाड असेल ते झाड आपल्याला बघायचे आहे. त्या झाडाचं मूळ आपल्याला घ्यायचं आहे. मुळामध्ये भगवान श्री गणेशांचा वास असतो. गणेशाची प्रतिमा आपोआप त्या ठिकाणी निर्मित होत असते, त्यामुळे त्या झाडाला खूपच महत्त्व आहे.
तर आपल्याला काय करायचे आहे, तुम्ही जेव्हा संकष्ट चतुर्थी येईल त्याच्या अगोदरच्या दिवशी तुम्हाला रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. मग तुम्हाला जर या संकष्टीला हा उपाय करणे शक्य नसेल तर तुम्ही पुढच्या संकष्टीला देखील हा उपाय करू शकता. आपण अगोदरच्या दिवशी त्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्ही त्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, तसेच हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहे आणि मी या रुईच्या झाडाची मुळी घरी घेऊन जात आहे, भगवान श्री गणेशांना घरी घेऊन जात आहे असे तुम्ही तिथे म्हणायचे आहे. तसेच तुम्ही हा उपाय, ही सेवा कशासाठी करत आहात हे देखील म्हणायचं आहे. मग तुम्ही धनप्राप्तीसाठी ही मुळी घरी घेऊन जात आहात असे तुम्ही तिथे म्हणायचे आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी मुळी तिथून काढायची आहे. अगदी आपल्या बोटा एवढी मुळी असली तरी पण चालेल किंवा तिथे साईडला थोडीशी मुळी पडलेली असेल ती देखील तुम्ही घेऊ शकता. ती आल्यानंतर घरी आपल्याला त्या मुळीची पूजा करायची आहे. तर आपण ही मुळी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मग तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता किंवा तुम्ही शुद्ध जलाने देखील ही मुळी स्वच्छ धुवून घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला ही मुळी लाल कपड्यामध्ये ठेवायची आहे. नंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी ही मुळी घ्यायची आहे आणि ही मुळी घेतल्यानंतर आता आपल्याला हिची पूजा करायची आहे. पहिल्यांदा आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पाचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करायचा आहे. तसेच गणपती अथर्वशीचे पठण करायचे आहे. प्रथम आपल्याला तिथे एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्या, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करा. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. तसेच इथे आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. मग तुम्ही गाईचं घेतलं किंवा म्हशीचं घेतलं तरी पण चालेल. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आता आपल्याला ही जी काही मुळी आहे ती घ्यायची आहे, जी लाल वस्त्रामध्ये आपण ठेवली होती. त्यानंतर ती आपल्याला गणपती बाप्पा पुढे ठेवायची आहे. त्या मुळीला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, कारण की ते साक्षात श्री गणेशाचंच रूप आहे. आपल्याला गणपती बाप्पाच्या एका मंत्राचा जप करायचा आहे, पण त्या अगोदर तुमची जी काही इच्छा आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती तुम्ही मागायची आहे किंवा आर्थिक टंचाई आहे ती दूर होण्यासाठी तुम्ही प्रार्थनाही करू शकता. त्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पाचा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी अकरा वेळा किंवा एकवीस वेळा देखील आपल्याला या मंत्राचा जप करायचा नाही, तर आपल्याला एकशे आठ वेळाच या मंत्राचा जप हा करायचा आहे. यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तुम्हाला जर जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती हा मंत्र लावून देऊ शकता. मग तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र जरूर म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला ती मुळी तिथेच ठेवायची आहे. अगदी दिवसभर आणि रात्रभर देखील ती मुळी तिथेच ठेवायची आहे.
नंतर आता आपल्याला दुसऱ्या दिवशी ही मुळी तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता की जिथे आपण पैसा ठेवत असतो त्या ठिकाणी ही मुळी ठेवू शकता. किंवा तुमच्या घरातील एखादा कर्ता पुरुष असेल की त्याकडे पैसा येत नसेल, पैसा हा स्थिर राहत नसेल, त्या पुरुषाच्या पॉकेटमध्ये देखील ही मुळी ठेवण्यासाठी देऊ शकता. कारण की ही अत्यंत छोटीशी मुळी आहे, त्यामुळे पॉकेटमध्ये आपण सहज ठेवू शकतो किंवा तुम्ही पर्समध्ये ठेवली तरी पण चालेल. यामुळे आपले धनप्राप्तीचे योग आहे ते जुळून येत असतात व आपल्याकडे पैसा हा सतत येत राहतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.